जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय चौदा गुणत्रय विभाग योग श्लोक सोळावा वा कर्म सात्विकं निर्मलं फलं रजसस्तु फलं दुःखम् अज्ञानं तमसः फलं वो गीताचार्य श्रीकृष्णपरमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना गुणत्रय विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना सत्वगुणाने केलेल्या कृतींचे शुद्ध आणि पवित्र फळ मिळते रजगुणाने चालवलेल्या कृतींमुळे दुःख आणि वेदना होतात तर तमोगुणाच्या प्रभावामुळे अज्ञानाचा अंधार होतो असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा स्पष्ट करत आहेत की मृत्यूच्या वेळी सत्वगुणाचे प्राबल्य असलेले लोक शुद्धतेच्या उच्च स्तरावर पोहोचतात आणि आत्मसाक्षात्कार झालेल्यांच्या कुटुंबात जन्म घेतात जे त्यांची सर्व कृती परमात्म्याची सेवा म्हणून करतात हळूहळू त्यांचे कर्मबंधन दूर होतात जेव्हा मृत्यूच्या वेळी रजोगुण प्रबळ असतो तेव्हा आत्म्याचा पुनर्जन्म रजोगुणात अडकलेल्यांच्या कुटुंबात होतो अशा व्यक्ती इच्छा प्रवर्तित कार्यात गुंततात कर्माच्या बंधनात अडकतात आणि जन्म मृत्यूचे चक्र चालू ठेवतात इया उलट जेव्हा मृत्यूच्या वेळी तमोगुण प्रबळ असतो तेव्हा आत्मा अज्ञानाच्या अंधारात खोलवर जाऊन प्राणी म्हणून जन्म घेतो म्हणून कर्तव्य पार पाडण्यात आळस टाळून करू नये अशा कृतींपासून परावृत्त करून आणि सात्विक आहाराचे सेवन करून सत्वगुण जोपासण्यासाठी आणि आत्माचे खरे ज्ञान प्राप्त करण्याचा प्रयत्न करूया याशिवाय रजोगुण आणि तमोगुण यांचे दमन करून सत्वगुण विकसित करण्यासाठी आणि या तीन गुणांच्या बंधनातून मुक्त होण्यासाठी आपण आपल्या सर्व कृती श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमंत नारायण यांची सेवा म्हणून समर्पित करूया श्रीमद नारायण यांच्या हातातील साधने म्हणून काम करूया श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणींचे मनन करताना श्रीमद नारायण यांची प्राप्ती करण्याच्या उद्देशाने आपल्या शरीराचा उपयोग करूया आपण श्रीमद नारायण यांना पूर्णपणे शरण जाऊ आणि श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगूया हु। सात्विकं निर्मलं फलं, फलं दुःखं कर्मन सुकृतु श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण साथ श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तर मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवत गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमद नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरण व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे माशुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच कर, मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन कर्मणः सुकृतस्याहुः सात्विकं निर्मलं फलं रजसस्तु फलं दुःखम् अज्ञानं तमसः फलम् वो कर्मणः सुकृतस्याहुः सात्विकं निर्मलं फलं रजसस्तु फलं दुःखम् अज्ञानं तमसः फलं।